नमस्कार मित्रांनो, आज आपण जर पाहिलं तर रस्त्यावरती बरेचसे इलेक्ट्रिक वाहनं, त्याच्यामध्ये टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा मोठ्या बसेस वगैरे पाहायला मिळतात. आणि भविष्यामध्ये ह्या इलेक्ट्रिक वाहनांच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या मेंटेनन्स डिपार्टमेंटमध्ये, सेल्स डिपार्टमेंट असेल, सर्व्हिस डिपार्टमेंटमध्ये असेल, त्यासाठी लागणारे कर्मचारी वर्ग याची अत्यंत गरज भासणार आहे. हे भविष्यामधील काही गोष्टी आहे, एक साधारणतः एक चार वर्षांनी, दोन वर्षांनी. कारण का की दिवसेंदिवस पेट्रोल असेल, डिझेल असेल, त्यानंतर सी एन जी असेल, तर अशा प्रकारचे आपल्याला वाहनं दिसतात. आणि आता त्यामध्ये नवीन उत्क्रांती होत चाललेली आहे. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनं आपल्याला रस्त्यावर खूप दिसत आहेत. मग या दृष्टिकोनातून पुढील भविष्याचा विचार करून जी टी टी फाउंडेशन अर्थात ग्लोबल टॅलेंट ट्रॅक फाउंडेशन या कंपनीने आपल्या सर्वांसाठी एक नवीन कोर्स सादर केलेला आहे, ज्याच्यामध्ये वयाची मर्यादा आहे अठरा वर्ष पूर्ण आणि साधारणतः तीस वर्ष पूर्ण. असा कुठलाही एखादा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याच्यामध्ये हा कोर्स पूर्ण करू शकतो. शिक्षणाची अट ही कमीत कमी एच एस सी म्हणजे बारावी असायला पाहिजे. आता हा जो कोर्स आहे आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये, पुण्यामध्ये मराठवाडा मित्र मंडळाचे पॉलिटेक्निक कॉलेज काळेवाडी येथे त्या ठिकाणी हा कोर्स होत आहे. आणि या कोर्सचं रजिस्ट्रेशन हा माझा जो नंबर पुढं दिलेला आहे या नंबरवर कॉल करून आपण आपलं आधार कार्ड असेल किंवा बारावीचं सर्टिफिकेट, आधार कार्ड आणि बारावीचं सर्टिफिकेट पाठवून आपण रजिस्ट्रेशन करू शकता, नोंदणी करू शकता, की जेणेकरून आता चालू होणाऱ्या ज्या काही बॅचेस आहे त्या बॅचेसमध्ये आपला नंबर लागेल. आता हे आपल्याला सांगण्याची का गरज वाटते, कारण का की आपल्या महाराष्ट्र असेल किंवा भारत देशामध्ये असेल, बरेचसे बेरोजगार आपल्याला पाहायला मिळतात. आणि जी टी टी फाउंडेशन या कंपनीने आपल्या भारत देशामधील जी काही बेरोजगारी आहे ही कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हा इलेक्ट्रिक व्हेकलचा तीस दिवसाचा कोर्स हा चालू केलेला आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांवरती थिअरी सेशन होईल आणि प्रॅक्टिकल सेशन त्याच्यामध्ये अर्थातच ॲटो लॅब आहे, फोर व्हीलर जी आहे टाटाची किंवा वेगवेगळ्या कंपनीचे इलेक्ट्रिक व्हेकल पूर्ण कट सेक्शन आहे, त्याच्यामध्ये पूर्णपणे मेंटेनन्स वगैरे शिकवला जातो. आणि मेंटेनन्स आणि वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये ज्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग होते इलेक्ट्रिक व्हेकलचं त्या ठिकाणी व्हिजिट केली जाते. ते तसेच ज्या ठिकाणी असे सर्व्हिस स्टेशन आहे इलेक्ट्रिक व्हेकलचं रिपेरिंगचं काम चालतं अशा सर्व्हिस स्टेशनला व्हिजिट वगैरे करून त्या विद्यार्थ्यांना तीस दिवसाचा हा पूर्णपणे पार्ट टाईममध्ये, त्यासाठी तुम्हाला नऊ ते साडेपाच आठ तास थांबण्याची काही आवश्यकता नाही आहे. आपल्याकडे दहा ते एक अशी एक तीन तासाची बॅच आहे आणि दुपारी तीन ते सहा अशी एक तीन तासाच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या दोन बॅचेस आहे. एखादा विद्यार्थी जर शिक्षण घेत असेल तर तो आपलं सकाळचं कॉलेज वगैरे करून किंवा एखादा व्यक्ती कुठं खाजगी एखाद्या छोट्या कंपनीमध्ये काम करत असेल आणि त्याला हा कोर्स करण्याची जर इच्छा असेल तर तो आपली ड्युटी करून फर्स्ट शिफ्ट करून दुपारच्या तीन ते सहाच्या कोर्सला तो येऊ शकतो. तसेच ज्याची सेकंड असेल, नाईट असेल, तो सकाळचा दहा ते एकचा हा जो काही कोर्स आहे बॅच टायमिंग, तर त्या बॅचमध्ये तो येऊन तो त्याचा कोर्स पूर्ण करू शकतो. संपूर्ण कालावधी जो आहे तो एक महिन्याचा कोर्स आहे आणि यानंतर आपल्याला सर्टिफिकेट दिलं जातं आणि आपल्याला नोकरीची संधीही दिली जाते. पुणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये बऱ्याचशा इलेक्ट्रिक व्हेकलच्या मॅन्युफॅक्चरिंग असेल किंवा सर्व्हिस डिपार्टमेंटच्या काही शोरूम वगैरे सर्व्हिस स्टेशन आहे, तर अशा ठिकाणी त्यामध्ये सेल्स डिपार्टमेंट असेल किंवा सर्व्हिस डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिस ॲडवायझर या पोस्ट असेल, सेल्स एक्झिक्युटिव्ह असेल किंवा एखाद्याला मेंटेनन्समध्ये काम करायचं असेल तर मेंटेनन्स डिपार्टमेंटला बरेचसे अशा काही पोस्ट वगैरे आहेत. हल्ली आमच्याकडे बरेचसे या संदर्भात कुशल कारागीरची मागणी आहे, परंतु कोर्स नसल्यामुळे किंवा या संदर्भात काही माहिती नसल्यामुळे आम्हाला बरेचसे कर्मचारी उपलब्ध होत नाही आहे. त्यामुळं की एक ही एक आलेली आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि आपण या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. पूर्णपणे मोफत हा तीस दिवसाचा कोर्स आहे. जी टी टी फाउंडेशनमार्फत हा कोर्स या ठिकाणी होत आहे. तर आपल्याला जर आपण बारावीचं शिक्षण झालेलं असेल किंवा I T I वगैरे केलं असेल किंवा बी सी एस असेल किंवा ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग केलं असेल किंवा मोटर मॅनिक मेकॅनिक्सचा असेल, असा कुठलाही डिप्लोमा असेल किंवा I T I holder जर असेल तर असा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी या कोर्ससाठी पात्र होत असते. त्यासाठी कुठलीही अट नाही आहे, फक्त वयाची मर्यादा आहे अठरा कमीत कमी हे वय असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त तीस वय असायला पाहिजे. तर अशा विद्यार्थ्याला आपण त्या ठिकाणी प्रवेश देऊन त्याचा तीस दिवसाचा पूर्ण कोर्सचा कार्यकाल पूर्ण करून त्याला आपण सर्टिफिकेट देतो आणि सोबत नोकरीसुद्धा देत असतो. त्यामुळं मी आपल्या महाराष्ट्रामधील असेल किंवा भारत देशामधील जे काही विद्यार्थी विद्यार्थिनी इच्छुक असेल त्यांनी कृपया माझा जो नंबर आहे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, तर माझ्या नंबरवरती आपण व्हॉट्सअपवरती आपलं आधार कार्ड आणि एच एस सीचं सर्टिफिकेट किंवा I T आयचं सर्टिफिकेट आपण मला व्हॉट्सअप करून आपली नोंदणी करू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. आणि जसे जसे आपला नंबर लागेल त्या त्याप्रमाणे आपल्याला या कोर्समध्ये प्रवेश दिला जाईल. आणि खरोखर हा संधीचा मला असं वाटतं सर्वांनी फायदा घ्यावा आणि आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळीच कला असेल, स्किल असेल तर हे स्किल आपण त्या ठिकाणी शिकून घ्यावं आणि एक नामांकित कंपनीचं आपण सर्टिफाईड व्हावं असे मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आपण आपली नोंदणी करा आणि या कोर्समध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.